तर दिशा सालियन मृत्यू प्रकरण आज आता अधिवेशनामध्ये गाजण्याची शक्यता आहे आणि दिशा सालियनचा खून झाल्याचा आरोप करत Aditya Thackeray यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरण आज अधिवेशनामध्ये गाजणारे, विधिमंडळात आणि बाहेर सुद्धा सत्ताधारी पक्ष हा मुद्दा उचलून धरण्याची शक्यता आहे. काल मंत्री आणि अधिकारी अनुपस्थित राहिले, त्यामुळे शेतकऱ्यांवरच्या प्रश्नावरील चर्चा थांबवून विधानसभा स्थगित करण्याची नामुष्की आली होती आणि ही चर्चा आज पुढे सुरू राहील. तसंच आज वित्त, उद्योग, ग्रामविकास, अन्न व नागरी पुरवठा विभागांवर विधानसभेमध्ये चर्चा होणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, अधिवेशनामध्ये आज अनेक महत्त्वाचे मुद्दे गाजतील, जनतेच्या हिताचे ते असतील, मात्र सगळ्यात महत्त्वाचं जे काल रात्रीपासून प्रकरण गाजते ते म्हणजे दिशा सालियनचं प्रकरण, ज्यामुळे Aditya Thackeray अडचणीत येऊ शकतात. काय काय नेमके आज महत्त्वाचे मुद्दे ज्यावर आपल्याला अधिवेशनात लक्ष ठेवायचं आहे?
खरं तर अधिवेशनाच्या शेवटाकडे आता आपण येतो आहोत. शेवटचे सहा पाच सहा दिवसच उरलेले आहेत आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये अधिवेशनाच्या आता सत्ताधारीच विरोधकांना घेरण्याच्या तयारीत आहेत. ज्या पद्धतीने दिशा सालियन प्रकरणामध्ये आता पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलेलं आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी याचिका दाखल केली, त्यामध्ये आदित्य Thackeray ंवर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. त्यामुळे आता सत्ताधारी पुन्हा एकदा आदित्य Thackeray ंच्या विरोधात सभागृहात आक्रमक होताना दिसतील. विशेषतः नितेश राणे यांनी यापूर्वी सुद्धा महाविकास आघाडी सरकार असताना वारंवार आदित्य Thackeray ंवरती आरोप केले होते. नितेश राणे आज सभागृहात यामध्ये काय आक्रमक पवित्रा घेत आहेत हे बघणं तर महत्त्वाचं आहे. याशिवाय सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सभागृहात जरूर दिशा सालियन प्रकरणावरती चर्चा होऊ शकते. इतकंच नाही तर तिच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेनुसार या संपूर्ण प्रकरणाचा नव्यानं तपास सुरू करण्याची गरज आहे, त्या पद्धतीची मागणी सुद्धा सभागृहात देखील केली जाऊ शकते. आणि जर तशी मागणी झाली तर गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis या संपूर्ण प्रकरणावर काही नव्याने आदेश देत आहेत का हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरीकडे नितेश राणे आणि Aditya Thackeray हे एकमेकांसमोर सभागृहात कशा पद्धतीने आक्रमक होत आहेत, Thackeray गटाकडून या सगळ्या प्रकरणावरती काय उत्तर दिलं जातंय हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जसं तू आधी म्हटलीस की विविध प्रश्न राज्यातले हे अतिशय महत्त्वाचे चर्चिले जात होते अधिवेशनामध्ये, ते आजपासून पुन्हा एकदा चर्चिले जात आहेत का की त्याच्यात काही खंड पडतोय?
होय,
कारण शिक्षकांचं अनुदान असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असतील, असे विविध प्रश्न हे विधानसभेमध्ये कालच्या सभागृहामध्ये चर्चेला आले होते, त्याच्या चर्चा सुरू आहेत. जे लोकहिताचे प्रश्न आहेत ते मांडले जात आहेत का की दिशा सालियन मुद्द्यावरून पुन्हा एकदा सत्ताधारी हे विरोधकांनाच घेरण्याच्या तयारीत दिसत आहेत हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्याकडे येत असताना विरोधकांची काहीशी पिछेहाट ही आज सभागृहात बघितली जाऊ शकते.
अगदी जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा मनशी. आपण वेळोवेळी या संदर्भात चर्चा करूया आणि ताजी माहिती आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.